ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे, समाधान असू द्यावे. हा जो द्यावे पद आहे की नाही, या द्यावेला शब्दाला फार महत्व आहे. द्यावे या शब्दाचा अर्थ आहे अनुभव. चित्ती असू द्यावे समाधान. त्यामुळे समाधान हा शब्द उच्चारणाचा नाहीये, समाधान हा शब्द अनुभविण्याचा आहे. मी जरा पुढे बोलतो, ऐका बारीक. समाधान हे वस्तूच्या प्राप्तीमध्ये नसतं, समाधान हे वृत्तीच्या स्थिरतेमध्ये असतं. वस्तू प्राप्त झाली म्हणजे समाधान होतं असं नाही, वृत्ती स्थिर झाली की जी स्थिती येते ती समाधानाची स्थिती आहे. वेदांतांनी पुष्कळ चिंतन केलंय. इच्छित विषयाची प्राप्ती, वृत्तीची स्थिरता, त्याच्यामध्ये होत असलेलं आनंदाचं जे भान आहे ते आत्मानंदाचं आहे, परंतु विषयाच्या प्राप्तीमुळे वृत्तीची स्थिरता झाल्यामुळे आम्हाला तो विषयानंद वाटायला लागला. एरवी तो विषयानंद नाही आहे, तो केवळ आणि केवळ आत्मानंदच आहे. वेदांतांनी ही प्रक्रिया मांडली, मला त्याच्यात जास्त गुंतायचं नाही. पण वृत्ती स्थिर होणं ही जी स्थिती आहे ती समाधानाची आहे. एखादा श्रीमंत मनुष्य आहे आणि मग गावामध्ये मंदिराच्या कडेला एक मनुष्य साधू बसलेले होते, त्यांच्याकडे गेला. श्रीमंत आहे, त्यांच्याकडे गेला. पैशाचं गटुडं भरपूर मोठं त्याच्याकडे आहे. श्रीमंत मनुष्य आहे, पैशाचं गटुडं आहे आणि त्या साधूंकडे गेला आणि त्या साधू महाराजांकडे पाहायला लागला आणि म्हणायला लागला, गुरुजी माझ्याकडे सगळं आहे पण समाधान नाही, काय करू सांगा, समाधानाकरता काय करू सांगा. पैशाचं गठुडं घेऊन निघालेला होता, समाधानाकरता काय करू. त्या साधूने त्या श्रीमंताकडे बघितलं आणि त्याच्या काखेतलं ते पैशाचं गठुडं बघितलं आणि ते गठुडंच हिसकावून घेतलं आणि पळायला सुरुवात केली. तो म्हटलं काय गंमत आहे, ज्यांना विचारलं तेच चोर निघाले. बहुतेक असंच आहे अलीकडल्या काळात, ज्यांच्याकडे जावं ते चोरच निघायला लागले. ते म्हटले हे साधू आहेत आणि हेच चोर निघाले. आणि मग हा आता आपण कमवलेले पैसे जर असा कोणी पळून घेऊन चालला तर गप्प बसेल का? हा त्या साधूंच्या पाठीमागं निघाला. साधू पुढे पळतात, हा पाठीमागं पळतोय. साधूंनी पूर्ण गावाला एक प्रदक्षिणा केली आणि ज्या मंदिराच्या कठ्यावरनं पळायला सुरुवात केली होती त्याच मंदिराच्या कट्ट्यावर येऊन बसले. हा धावत धावत आला, साधूंच्या जवळ आला. पहिलं काम काय केलं तर आपलं आपलं पैशाचं गठुडं असं हिसकावून घेतलं, छातीला लावलं, दीर्घ श्वास सोडला आणि शांतपणे खाली बसला. बसल्याबरोबर साधूंनी त्याला विचारलं, आता तुला कसं वाटतंय? प्रश्न एवढाच विचारला, आता तुला कसं वाटतंय? तो म्हटला, आता कसं समाधान वाटायला लागलं, आता बरं वाटायला लागलं, समाधान वाटायला लागलं. साधूंनी त्याच्याकडे बघितलं आणि विचारलं, तुला आता समाधान वाटायला लागलं? हो. मगाशी मात्र तू काय म्हणत होता, मला समाधान नाही, आणि आता मात्र म्हणायला लागला समाधान आहे. साधूंनी त्याच्याकडे बघितलं आणि विचारलं, तू मगाशी समाधान नाही म्हणत होता आणि आता समाधान आहे म्हणतोय. मगाशी समाधान नाही म्हणताना पैशाचं गठुडं कोणाकडे होतं? तो म्हटला माझ्याकडेच. आणि आता आहे म्हणताना पैशाचं गठुडं कोणाकडे? तो म्हटला माझ्याकडेच. याचा अर्थ समाधान हे पैशाच्या गठुड्यामध्ये नाही. मी तुला पळवलं, तुझी वृत्ती स्थिर केली, वृत्ती स्थिर झाली की जी अवस्था प्राप्त होते त्याचं नाव समाधान. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा आणि म्हणून काला ज्यावेळेस आम्ही प्राशन करतो, काला ज्यावेळेस आम्ही घेतो, त्याचा एक कण असेल, जे काही असेल ते असेल, आणि मग आल्यानंतर आमची वृत्ती स्थिर होते आणि एकदा वृत्ती स्थिर झाली की जी स्थिती निर्माण होते ती समाधानाची. आणि म्हणून काला या शब्दाचा अर्थ समाधान, काला या शब्दाचा अर्थ दोषरहित होऊन जाणं. इथं आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस आमच्या मनामध्ये कुठल्याही पद्धतीचा दोष राहत नाही, त्यामुळे दोषरहित करून टाकणं याचं नाव काला. समाधानाची अवस्था प्राप्त करून देणं याचं नाव काला. थोडं आणखीन पुढे बोलतो. काला या शब्दाचा अर्थ आहे परिपूर्णता. ऐका, काला या शब्दाचा अर्थ परिपूर्णता. मी थोडं जाणीवपूर्वक शब्द वापरतोय. परिपूर्ण हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो. पूर्ण वेगळं आणि परिपूर्ण वेगळं. हा, असं कसं काय? एरवी आम्ही पूर्ण आणि परिपूर्णाला फारसं वेगळं मानत नाही. एरवी पूर्ण आणि परिपूर्ण एकाच अर्थाने घेतो. बऱ्याचदा आपली गफलत तशी होती. मराठी भाषेमध्ये काही शब्द असे गमतीचे आहेत की त्या शब्दांचं बऱ्याचदा आपल्याकडून अवमूल्यन होतं असं मला वाटतं. कारण त्या शब्दांची ताकद, त्या शब्दांचा सामर्थ्य इतकं अलौकिक असतं, पण दुर्दैवाने ते शब्द आम्ही कुठंतरी चुकीच्या ठिकाणी वापरून देतो आणि त्या शब्दांचं अवमूल्यन होतं. मी आपल्याला उदाहरणं देईल त्या संबंधाने. मी साधी साधी उदाहरणं देतो. हे गंमत अशी असते, आपण रस्त्याने एखादा मनुष्य आला, आपण इकडून निघालून त्याला जर विचारलं कसं चाललंय, आपला सहज प्रश्न आहे, कसं चाललंय, तो म्हणतो बरं आहे. आपण विचारतो कसं चाललंय, तो म्हणतो बरं आहे. आपण पुढला प्रश्न विचारला कुठं निघाला, तो म्हणतो डॉक्टरकडे. उदाहरण संपलं. कळालं का? म्हणजे बरं आहे म्हणतो आणि डॉक्टरकडे निघाला म्हणतो, किती वेगवेगळं आहे बघा बरं. कारण जो बरा असतो तो डॉक्टरकडे जात नसतो आणि जो डॉक्टरकडे जातो तो बरा नसतो. पण हा बरं आहे म्हणतो आणि डॉक्टरकडे जातो. याचा अर्थ आपण जे बोलतो त्या पद्धतीचे आपले अनुभव नाहीत. बरं, आणखीन सांगतो, काही काही शब्दांचं अवमूल्यन कसं होतं आपल्याकडे. कृपा हा शब्द किती महत्वाचा आहे. हा शब्द कुठं लावला पाहिजे हो? मला सांगा. सद्गुरूंची कृपा, संतांची कृपा, भगवंताची कृपा, आई वडिलांची, शास्त्राची, ग्रंथाची, बरोबर आहे? इथंच पाहिजे ना. उगी कीर्तनाला बसल्यानंतर एखाकडे तंबाखू आहे पण चुना नाही, दुसऱ्याने चुना दिला, बरं झालं तुझी कृपा, चुना देणाऱ्याला त्यानं चुना लावला कीर्तनात बसून बसून तुला, असं असतं का कुठं? मग हा कृपा शब्द जर आम्ही चुना देणाऱ्याला वापरत असेल तर कृपा शब्दाचा आमच्याकडून अवमूल्यन होत नाहीये का? म्हणून मराठी भाषेतले शब्द इतके महत्वाचे आहेत, ते अकारण कुठं जर वापरले तर आपल्याकडून त्या भाषेचा जणू काही अपमान होईल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून परिपूर्ण हा शब्द कुठेही वापरून जमणार नाही.
नाही. मी मुद्दाम हा शब्द काल्याला वापरला. काला हा काय आहे? परिपूर्ण आहे. काला या शब्दाचा अर्थ परिपूर्ण. तुम्हाला काय याच्यात फरक आहे? मी तीन शब्द सांगून पुढे जातो. वैकुंठवासी प्रातस्मरणीय जगन्नाथ अण्णा पवार सांगायचे. अण्णांची कीर्तनं तुम्ही ऐकलेली मंडळी आहात. अण्णा फार गोड सांगायचे. काही आम्हाला जरी प्रत्यक्ष फार त्यांचं ऐकायला मिळालं नसलं तरी अलीकडल्या काळामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून ऐकायला जे मिळतं, यूट्यूबच्या माध्यमातून ऐकायला मिळतं म्हणण्यापेक्षा यूट्यूबला जे थोडंफार ऐकण्यासारखं आहे, जे काही थोडंफार अलीकडल्या काळामध्ये यूट्यूबला, इथं दोन तीन यूट्यूबचे चॅनल आहेत म्हणून म्हटलं, जे काही थोडंफार आता ऐकावं वाटतं असतं, नाहीतर अलीकडल्या काळामध्ये यूट्यूबवरचे थंबनेल जर वाचले, तडका किर्तन कसलं असतं कोणास ठाऊक, तडका किर्तन कोणास ठाऊक, काही त्याच्यावर लिहिलेलं असतं, काही लिहिलं. अहो मी परवा एक थंबनेल बघितलं चंदू महाराज, परवा त्याच्यावर लिहिलं होतं भयानक चाल गायली गेली. भयानक चाल या शब्दाला जर भयानक शब्द जोडला असेल तर किती विचित्र आहे महाराज. असं कुठं असतं का? हे भयानक भयंकर हे शब्द इथं योग्य आहेत का? म्हणजे कसे थंबनेल लिहितात अलीकडल्या काळामध्ये. पण अण्णा एक वाक्य सांगायचे, जगन्नाथ अण्णा असं सांगायचे, अपूर्ण वेगळं, पूर्ण वेगळं आणि परिपूर्ण वेगळं. <clears throat> ते असं म्हणायचे, जो संसारिक जीव आहे तो अपूर्ण आहे, जो मुक्त आहे तो पूर्ण आहे, आणि जे संत आहेत ते परिपूर्ण आहेत. अशी भाषा वापरायची. जीव हा अपूर्ण आहे, मुक्त हा पूर्ण आहे आणि संत हे परिपूर्ण आहेत. त्यांनी केलेला अर्थ एक बारीक सांगून पुढे जातो. आता अपूर्णाबद्दल जास्त चर्चा करायची गरज नाही. जीव अपूर्ण आहे, का अपूर्ण आहे त्याची कारणं सांगत बसत नाही, कारण जीवाची व्याख्याच करताना वेदांतांनी अशी केली, कल्पना अविद्या तेने झाला जीव, माया उपाधी शिव बोलीजी, जे काही पुढं असेल ते असेल. माया भासेन जीवेशो करोती ती श्रुतत्वतः कल्पिता वेव जीवेशो ताभ्याम सर्वं प्रकल्पितम, पंचदशिकार सांगतात आम्हाला विद्यारण्य स्वामी. माया भासेन जीवेशो करोती ती श्रुतत्वतः. मूळ असलेलं जे ब्रह्मचैतन्य, त्या ब्रह्मचैतन्याला अविद्या नावाची उपाधी लागल्यानंतर जी संज्ञा निर्माण होते ती जीव आहे, आणि मूळ असलेल्या ब्रह्मचैतन्याला माया नावाची उपाधी लागल्यानंतर जी संज्ञा निर्माण होते ती ईश्वर आहे. त्यामुळे जीव आणि ईश्वर या दोन शब्दांचा विचार करत असताना एकीकडे अविद्या नावाची उपाधी सांगितली, एकीकडे माया नावाची उपाधी सांगितली. थोडक्यात उपाधीने जे अवच्छिन्न असलेलं जे चैतन्य आहे त्या चैतन्याचं नाव आहे जीव. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला आता त्यात वेळ घालवायची नाही, कारण अविद्या नावाची उपाधी लागली म्हटलं की अवि अज्ञान आलं. अविद्या या शब्दाचा अर्थ अज्ञान. मग आता पुन्हा वेळ वाढेल माझी. अविद्या म्हणजे नेमकं काय, अविद्या शब्दाचा अर्थ कसा करावा, अज्ञान शब्दाचा अर्थ कसा करावा, माया शब्दाचा अर्थ कसा करावा, सूक्ष्म चिंतन सांगितलंय. अविद्या अविद्या शब्दाचा जरी जास्त विस्तार करण्या इतकी वेळ आपल्याकडे नसली तरी मी जाता जाता एक रामायणातली ओवी देऊन जातो. आपण सात दिवस रामायण ऐकलेलं आहे. रामचंद्र प्रभू बावीस जानेवारीला पौषशुद्ध द्वादशीला अयोध्येमध्ये विराजमान झाले. तो दिवस म्हणजे भारतीयांच्या दृष्टीने एक सण म्हणून आपण सगळ्यांनी साजरा केला.
प्रभू रामचंद्रांच्या चरित्राचं वर्णन करत असताना प्रभू रामचंद्र ज्या कौशल्याच्या पोटी जन्माला येतात, नाथराय त्या कौशल्याचं वर्णन करत असताना किंवा त्या चारही त्या तीनही राण्यांचं वर्णन करत असताना नाथरायांनी ओवी अशी सांगितली, कौशल्या ती सद्विद्या, सुमित्रा ती शुद्ध मेधा, कैकई ती अविद्या, कुविद्या मंथरा ती पासी. एकनाथ महाराजांची भावार्थ रामायणातली ओवी आहे. नाथ महाराज असं सांगतात, कौशल्या म्हणजे सद्विद्या आहे, सुमित्रा म्हणजे शुद्ध मेधा आहे, कैकई म्हणजे अविद्या आहे आणि मंथरा म्हणजे कुविद्या आहे. जरा पुढली ओवी सांगू, कुविद्या क्षोभ ओनी अविद्येसी श्री रामचंद्र पाठविला वनवासी. पुढं फार गोड आहे सगळं, मला विस्तार करायचा नाहीये. पण अविद्या शब्द जिथं वापरला, ऐका, कौशल्या कोण आहे? सद्विद्या. सद या शब्दाचा अर्थ ब्रह्म, ब्रह्मविद्या म्हणजे कौशल्या. काम सुने ब्रह्मजीच्या पोटी जन्माला येतं ती ब्रह्मविद्या नाहीये का? सुमित्रा म्हणजे शुद्ध मेधा, मेधा या शब्दाचा अर्थ बुद्धी, शुद्ध बुद्धीची, व्यापक बुद्धीची जी आहे ती सुमित्रा. सुमित्रा ही व्यापक बुद्धीची आहे. मी आपल्याला एकच वाक्य सांगतो म्हणजे कळेल सुमित्रा किती व्यापक बुद्धीची आहे. ऐका, लक्ष्मणजी ज्यावेळेस वनवासाला जायचं ठरवतात रामचंद्र प्रभूंच्या बरोबर, आता हे प्रसंग फार मोठा आहे म्हणून मला जिथं बोलायचं आहे तिथे घेऊन जातो. खरं तर लक्ष्मणाला काहीच माहीत नव्हतं हे काय घडलं, तिथं काय काय झालं. रामचंद्र प्रभूंनी सगळं सांगितलं. लक्ष्मण थोडे तापट स्वभावाचे. लक्ष्मणाने प्रभू रामचंद्रांना सांगितलं, दादा तुम्ही वनवासाला जायची गरज नाही. नाही म्हटले, सांगितलंय, आईने सांगितलंय, रा-, वडिलांनी सांगितलंय, जावं लागणार आहे. ते म्हटले हे सगळं मला कळालं कुठून झालंय, जायची गरज नाही, एक काम करू. रामाने विचारलं लक्ष्मणाला काय करायचं? काही नाही म्हटलं, एकच काम करू. काय करायचं? कैकईलाच मारून टाकू, विषय संपतंय सगळा म्हटले, विषय संपतंय म्हटले. ते लक्ष्मण थोडे तापट स्वभावाचे दाखवलेत रामायणामध्ये. तुम्ही स्वतंत्र कधीतरी लक्ष्मण ऐका. मी तर मागे एकदा कधीतरी असं बोललो होतो की आपण सलग रामकथा जी ऐकत असताना असं करण्याच्या ऐवजी कधी कधी असं करायला हवं आहे की एखाद्या वेळेस आठ दिवस फक्त लक्ष्मण ऐकायचे, एखाद्या वेळेस आठ दिवस फक्त भरत ऐकायचे, एखाद्या वेळेस आठ दिवस फक्त शत्रुघ्न ऐकायचे, एखाद्या वेळेस आठ दिवस फक्त मंदोदरी ऐकायची, एखाद्या वेळेस आठ दिवस फक्त जटायू ऐकायचे, एखाद्या वेळेस आठ दिवस फक्त हनुमंतराय ऐकायचे. आठ आठ दिवस आपल्याला त्याच्यावर बोलता येईल महाराज, फक्त अभ्यास करावा लागतो, हे मात्र महत्त्वाचं आहे. बोलता येतं नाही असं नाही, किती आपल्याला त्याच्यावर अहो किती आता मंदोदरी सांगायची म्हटली तरी आठ दिवस कमी पडतील एवढं मंदोदरीचं चरित्र आहे. आपण महाराज अभ्यासलाय, आपल्याला माहीत आहे कितीतरी रामायणामध्ये गोड चिंतन आहेत. ऐका, लक्ष्मण ज्यावेळेस सुमित्रा मातेकडे शेवटी ते ठरलं जायचं, जातात आणि सुमित्रेला सांगतात, आई प्रभू रामचंद्र वनवासाला निघालेले आहेत, मी त्यांच्याबरोबर वनवासाला जाऊ का? जाऊ का हा प्रश्न ज्यावेळेस लक्ष्मणाने सुमित्रेला विचारला तेव्हा सुमित्रेने दिलेलं उत्तर किती व्यापक आहे विचार करा. सुमित्रेने लक्ष्मणाकडे पाहिलं आणि सांगितलं, लक्ष्मणा रामाबरोबर चौदा वर्ष वनवासाला जाऊ का असा प्रश्न तू विचारतोस ना, माझी परवानगी घ्यायला तू आलास ना, मग नीट ऐक, माझी परवानगी न घेता रामाबरोबर तू वनवासाला गेला असता तर माझा पुत्र शोभला असता म्हटले. काय सुमित्रा आहे महाराज, याचा अर्थ सुमित्रा असं सांगते की रामचंद्र प्रभूबरोबर वनवासाला जायचं असेल तर आईच्या सुद्धा परवानगीची गरज नाही, कारण घेऊन जाणारे प्रभू आहेत, घेऊन जाणारे प्रभू आहेत. आम्ही कधी कधी आम्हाला लोक ते रिटायर झाल्यानंतर सत त्यांच्या निवृत्त समारंभाचा तो सत्कार समारंभ आम्हाला बोलवतात. ते रिटायर झाल्यानंतर सत्कार करण्या महाराज तुमच्या हस्ते. आम्ही मी तर जातोच का, मला वाटतं की तेवढंच आपल्या हाताला लागलं हे एक माणूस, कारण हे निवृत्त झाले म्हटले आपल्याच कामाचं ना, दुसऱ्या कोणाच्या कामाचं आहे आता हे, असं मी समजतो. बहुतेक आणखीन तुमचा सत्कार झालाच नाही माझ्याकडनं, नाही झाला आणखीन, असं म्हणून मी गेलो एका निवृत्ती समारंभाला, तिथं गेलो. गेल्यानंतर त्यांना हार घातला, शाल घातली, सगळं झालं आणि मग सगळं बोललो त्यांच्याबद्दल, पुष्कळ बोललो, त्यांचं वर्णन केलं, सगळं झालं. आणि मग त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, महाराज आता हा जो देह आहे ना हा पूर्ण तुम्हाला समर्पण. मला एवढा आनंद झाला आणि आता मी तुमच्याबरोबरच राहणार, मला आनंद झाला. झाल्याबरोबर मी म्हटलं चालायचं का? ते म्हटले आता लगेच कुठं? मी म्हटलं बरं ठीक आहे कधीतरी या. ते म्हटले नाही आता आषाढी आली ना, पालखी सोहळ्यामध्ये अगोदर मी तुमच्याबरोबर येतो आणि मग पालखी सोहळ्याबरोबर आल्यानंतर मग पुढं राहतो. आणि मी पालखी सोहळ्यात येणार आहे, मला काही माहीत नाही, तुम्ही मला नक्की घेऊन जा. मी म्हटलं काळजी करू नका, आळंदीला या प्रस्थानच्या वेळेला आपण तिथून मिळून जाऊ. म्हणून मी अष्टमीला त्यांची वाट बघितली आळंदीमध्ये, आलेच नाहीत. अष्टमीचा दिवस गेला, मी म्हटलं नवमीला येतील, पुण्यामध्ये येतील, पुण्यातही आले नाहीत. म्हटलं सासवडला येतील, सासवडला आले नाहीत. जेजुरीला येतील, जेजुरीला आले नाहीत. असं करता करता मी पंढरपूर गाठलं, पण ते आलेच नाहीत. वारी झाली, पौर्णिमा झाली, तरी त्यांचा पत्ता नाही. सगळं झाल्यानंतर एके दिवशी दोन महिन्यानंतर मी त्यांच्या गावी गेलो, त्यांना भेटलो आणि त्यांना विचारलं, अहो कसं काय वारीला आला नाही, वाट बघत होतो मी केव्हाचे. ते म्हटले काय सांगायचं महाराज, पिशवी भरून ठेवली होती, निघायचंच ठरवलं होतं. म्हटलं मग काय झालं? तिनं परवानगी दिली नाही. उदाहरण संपलं माझं, कळालं का पहा. मला असं विचारायचं आहे, ज्ञानोबाराबरोबर जायचं असेल तर कोणाच्या परवानगीची गरज आहे? तुकोबाराबरोबर जायचं असेल तर कोणाच्या परवानगीची गरज आहे? तसं सुमित्रा सांगते, रामचंद्र प्रभूबरोबर जायचं असेल तर माझ्या सुद्धा परवानगीची गरज नाही. हे लक्ष्मणाला दिलेला विचार, याच्यातून सुमित्रा किती व्यापक आहे हे कळते. त्यात नाथराय म्हणतात सुमित्रा ती शुद्ध मेधा. आता पुढे ऐका, मला पुढचा मुद्दा महत्वाचा सांगायचा आहे. कैकई ती अविद्या, माझा मुद्दा इथं आहे. कैकईबद्दल बोलताना मात्र नाथरायांनी शब्द ठेवलाय अविद्या. मी ज्यांच्याकडे अध्ययन केलं, माझे गुरुजी वैकुंठवासी गुरुवर्य हरिभाऊ महाराज, भाऊंकडे ज्यावेळेस आम्ही अभ्यासाला होतो, भाऊंना मी एकदा सहज प्रश्न विचारला बाबा की म्हटलं हे कैकईच्या बाबतीत अविद्या शब्द का ठेवला असेल? मला त्यांनी सहज उत्तर देऊन टाकलं, म्हटले रामायणातली कैकई जशी विचित्र आहे ना तशी ही अविद्या विचित्र आहे. म्हटले विचित्र आहे, अघटित घटना पटी अशी सामाया. मी जरा आचार्यांचं वचन सांगून पुढे जातो. आचार्य आम्हाला असं सांगतात, सन्नाप्य सन्नाप्य उभयात्मिकानो भिन्नाप्य भिन्नाप्य उभयात्मिकानो सांगाप्य नंगा ही उभयात्मिकानो महत अद्भुता अनिर्वचनीय रूपा.
या मायेबद्दल, अविद्येबद्दल बोलत असताना आचार्य आम्हाला सांगतात, सन्नाप्य सन्नाप्य उभयात्मिकानो, हिला सतही म्हणता येत नाही, असतही म्हणता येत नाही, सत असतही म्हणता येत नाही, भिन्नही म्हणता येत नाही, अभिन्नही म्हणता येत नाही, भिन्न अभिन्नही म्हणता येत नाही, संगही म्हणता येत नाही, असंगही म्हणता येत नाही, संग असंगही म्हणता येत येत नाही. शेवटी आचार्य सांगतात महत अद्भुता, ही कशी आहे? अद्भुत आहे, अनिर्वचनीय आहे, अशा पद्धतीची ही माया आहे. म्हणून कैकई विचित्र. कैकई शब्द तरी बरा वाटतो का आपल्या कानाला ऐकायला? बरं जाऊ द्या, मी जरा थोडा फारसं या भागात येणं म्हणजे माझं वर्षाकाठी एक दोन वेळेस आहे, मला फारशी माहिती नाही, पण मी आपल्याला एक साधा प्रश्न विचारतो. कैकई नावाची एखादी बाई सापडेल का आपल्या भागात? एखाद्या बाईचं नाव कैकई आहे, तुमच्या काय भागात? आमच्याकडे पण नाही, पंढरपूरकडे पण तुम्हाला सापडणार नाही. महाराष्ट्रभर फिरा, कैकई नावाची एकही बाई सापडणार नाही. देशभर फिरा, कैकई नावाची एकही बाई सापडणार नाही. हा, स्वभावाच्या सापडतील, ती गोष्ट निराळी. हे कंसातलं आहे, आपल्या भागात एकाही महिलेला मी म्हणत नाही, मला माघारी जायचं आहे. हा, नाही नाही, मी मी आपलं सहज बोललो, जनरल वाक्य माझं हे, सर्वसामान्य. कैकई शब्द तरी पटतो का? मला असं वाटतं की कैकई ही व्यक्ती नाही, तर कैकई नावाची ही एक वृत्ती आहे, ही वृत्ती आहे. आणि म्हणून त्याच्याकरता शब्द ठेवताना नाथरायांनी ठेवला कैकई ती अविद्या. अविद्या, अज्ञान, माया यांनी युक्त असलेला हा जीव आहे, अपूर्ण आहे. हा जीव अपूर्ण आहे. एक मुक्ताच्या बाबतीत शब्द दिला पूर्ण का? ज्ञानस्वरूपता प्राप्त झाली आहे. मला अपूर्ण, पूर्ण आणि परिपूर्ण सांगायचं आहे. जीव अपूर्ण आहे एक, मुनी किंवा मुक्त हा पूर्ण आहेत, कारण जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान ज्याला म्हटलं जातं किंवा मोक्ष ज्याला म्हटलं जातं, आत्यंतिक दुःख निवृत्ती परमानंद प्राप्ती जे म्हटलं जातं, ती मोक्ष स्वरूपता ज्यांच्याकडे आहे, ज्ञान स्वरूपता ज्यांच्याकडे आलेली आहे, तो मुक्त आहे, ते पूर्ण आहेत. पण संतांना मात्र परिपूर्ण म्हटलं. असं का? याचं एक साधं सोपं उत्तर असं आहे, पूर्ण कोणाला म्हणायचं आणि परिपूर्ण कोणाला म्हणायचं? ज्ञान स्वरूपता प्राप्त होणं हे पूर्णाचं लक्षण आहे, पण प्राप्त झालेलं ज्ञान जगाला देणं हे परिपूर्णाचं लक्षण आहे. सेवितो हा रस वाटितो अनेका विठाला. आणि म्हणून मला असं वाटतं, काला हा एकमेकाला दिला जातो. काला कसा दिला जातो? एकमेकाला दिला, एकमेका देऊ मुखी सुखे घालू हुंबरी. काला घेतल्यानंतर आपण एकमेकाच्या मुखात देतो. माणसं अशी गमतीची असतात, मिरची बघून महाराजाच्या तोंडात घालतात, एकमेका देऊ मुखी. ही जरा जवळची माणसं असतात फार. बरं ठीक आहे. याचा अर्थ काला आम्ही एकमेकाला वाटत राहतो आणि मग वाटत राहतो याच्यावरनं आपल्याला असं करता येईल की आपल्याला काला मिळणं हे पूर्णाचं लक्षण आहे, पण मिळालेला काला वाटत राहणं हे परिपूर्णाचं लक्षण आहे. आणि म्हणून काला या शब्दाचा अर्थ परिपूर्णता. विठ्ठल विठ्ठल.
काला म्हणजे दोषरहित होणं, काला म्हणजे समाधानाची अवस्था प्राप्त होणं आणि काला म्हणजे परिपूर्णता. आता प्रश्न असा निर्माण होतो की काल्याचा जर एवढा अर्थ सांगितलेला जात असेल तर हा काला मिळेल कुणाला? हा काला घेण्याचा अधिकार कोणाला? नेमका हा काला घ्यायचा कोणी? ठीक आहे, काला म्हणजे काही कळालं, काल्याने काय होतं? दोष निवृत्ती होते. काल्याने काय होतं? समाधान प्राप्ती होते. कालाने काल्याने काय होतं? परिपूर्णता येते. जर इतकं काल्याचं महत्त्व असेल तर मग हा काला मिळावा याच्याकरता काय करावं लागेल? जर एखाद्या गोष्टीचं महत्त्व समोर मांडलं की ते माणसाला हवं हवं वाटत असतं, ते मिळावं वाटत असतं. आणि म्हणून या काल्याचा अधिकारी तरी कोण, हा काला मिळेल कोणाला? आणि मग हा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या समोर ते यमुनेच्या वाळवंटातला तो सगळा प्रसंग समोर आला. आणि मग तुकोबारायांनी सगळ्या गोपाळांकडे बघून भगवंतांनी जे शब्द वापरले ते शब्द या जगाच्या समोर मांडावे या दृष्टीने तुकाराम महाराजांनी सांगितलं, काला कुणाला मिळेल? जे भगवंताचे गडी आहेत त्यांनाच मिळेल. अभंगाचं पहिलं चरण.
माझ्या घरी कोण कोण, माझ्या घरी कोण कोण, माझ्या घरी कोण कोण, माझ्या घरी कोण कोण.